वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. छत्रपती संभाजीनगर येथे विधान परिषदेच्या उपसभापती तथा विभागीय संपर्क नेत्या माननीय नामदार डॉक्टर नीलमताई गोरे यांच्या अध्यक्षतेखाली महिला आघाडीची बैठक संपन्न. नीलमताई यांनी महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांशी तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांशी संवाद साधला. यावेळी ताईंनी संघटनेमध्ये एकजुटीने काम करत असताना एकमेकांचा आदर करणे गरजेचे आहे, त्याचबरोबर व्यक्तिमत्व विकास यशस्वी होण्यासाठी खूप गरजेचे आहे, त्यासाठी स्वतःमध्ये बदल करणे महत्त्वाचे आहे असे सांगितले. पुढे बोलत असताना ताईंनी महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्याचे आदेश दिलेत. नीलमताईंना भेटून महिला पदाधिकारी उत्साही आणि आनंदी झाल्यात. या कार्यक्रमाचे आयोजन छत्रपती संभाजीनगर संपर्क प्रमुख माननीय प्रतिभाताई जगताप, जिल्हा प्रमुख शिल्पाताई वाडकर, महानगर प्रमुख शारदाताई घुले यांनी केले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमासाठी विधान परिषदेच्या उपसभापती तथा विभागीय संपर्क नेत्या माननीय डॉक्टर नीलमताई गोरे, अशोक पटवर्धन साहेब, मराठवाडा सचिव सांगली संपर्क प्रमुख माननीय सुनीताताई मोरे, छत्रपती संभाजीनगर महिला आघाडी संपर्क प्रमुख प्रतिभाताई जगताप, छत्रपती संभाजीनगर महिला आघाडी जिल्हा प्रमुख शिल्पाराणी वाडकर, छत्रपती संभाजीनगर महिला आघाडी महानगर प्रमुख शारदा घुले, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण संपर्क प्रमुख कलाताई ओझा, ज्योती हंगे पत्रकार संपर्क प्रमुख नांदेड अंजलीताई मांडवकर आदी महिला यावेळी उपस्थित होत्या. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
नगरची आणि याच्या मराठवाड्याच्या आपल्या प्रमुख माननीय नामदार डॉक्टर नीलमताई गोरे ताईंचा अनुभव हा काही आजचा कालचा नाहीये. मी ताईंना पंचवीस वर्षापासून काम करताना पाहते. संभाजीनगरला ताई जेव्हा यायच्या तेव्हा मी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख होते आणि त्यावेळेस कॉर्नर मिटिंगा ताईंच्या घेतल्या होत्या. त्यातून वाडावाडातून नगरसेवक निवडून आले होते. मला असं वाटतं ताईंचं नेतृत्व एक अतिशय खंबीर, महिलांच्या बाजूनी अगदी वेळेला उभं राहणाऱ्या आपल्या ताई म्हणून सगळ्यांना परिचित असणाऱ्या व्यासपीठावर उपस्थित पटवर्धन साहेब, या ठिकाणी ग्रामीणच्या जिल्हा प्रमुख भोपळेताई, पुष्पाताई गव्हाणे पैठणच्या जिल्हा प्रमुख शिल्पाताई वाडकर.
पालिकेच्या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त तिकीट आपल्या महिलांना असतील असं मी ताईंचा पण परमिशन घेऊन शब्द देते. त्याच्यामुळे तुम्ही कामाला लागा, जास्तीत जास्त स- संपर्क तुमचा वाढवा, कारण आपल्याला सुद्धा संधी मिळू शकते, आपणही अ, चांगल्या पदावर जाऊ शकतो. तर, तर मी एवढं बोलून माझं अ, भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. याच्यानंतर मी पुष्पाताई गव्हाणे यांना विनंती करते की त्यांनी अ, आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना डोळ्या ज्यांच्या आशीर्वादाच्या छत्र छायेखाली आपण काम करतो ते आपले माननीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार मुजरा, मासाहेब मीनाताई ठाकरे यांना त्रिवार मुजरा, आपले शिवसेना नेते एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या आजच्या प्रमुख मार्गदर्शक, ज्या आज खरं म्हणजे वेळात वेळ काढून नाही, त्या नेहमीच आपल्यासाठी वेळ काढतात, आमच्या नीलमताई. आताच ताईंनी मला विचारलं की हा कितवा मेळावा आहे असा. ताई, जेव्हा आपण एक पैठणला घेतला आणि हे काम फक्त तुम्हीच करता, फक्त पद घेऊन उपयोग नाही आहे की या गोष्टी सगळ्या झाल्याच पाहिजे आणि तुम्ही वारंवार आमच्या संपर्कात असतात.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.